लागवड सब या वरिशा करता के लेला है। श्री पाशा पटेल राज्यामध्ये आणि कि किंवा देशामध्ये त्यांनी प्रेरणा दिलेली आहे की बांबू लागवडीचे सुपरिणाम अन्य शेतकऱ्यांना बांबूच्या माध्यमातून वाढणार आहे बांबू हा लवकर वाढणारा झाड आहे आणि त्यामुळे कार्बन डायऑक्साइड कमी होऊन प्राणवायू जास्त वाढेल आणि जगामध्ये आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग या ग्लोबल वॉर्मिंगला कमी करण्याकरता बांबूची लागवड ही कारणीभूत ठरेल आज प्रामुख्याने पालघर जिल्ह्यामध्ये बांबू वनमंत्री आणि पालघर जिल्हा पालकमंत्री म्हणून या त्यांच्या मुलेला मी चिंतित जय हिंद जय महाराष्ट्र चलो